शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार, शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. सकाळी आठ वाजल्यापासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो मित्रांनो. आत्ता जसं जसं ऊन वाढत चालले तसं तसं बैलांच्या किमतीत देखील वाढ होत चाललेली मित्रांनो. तर चला बघूया काय बैलांचे बाजारभाव चालू आहेत हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही बळीभाऊ यांची दावण आहे, दैठण्याचे प्रख्यात व्यापारी आहेत मित्रांनो. पूर्णतः बैल यांच्या दावणीला बघून यांचे पूर्ण दावण आहे आज मित्रांनो. आले मोठ्या मापाचे भरपूर बैल जोड्या आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. पूर्णतः कामाच्या जिमाच्या तसेच मारण्याच्या खात्रीच्या आज बैल जोड्या राहतात. एक रुपयावर ओळखीवर दिली जाते मित्रांनो, बघू शकता. एवढी मोठी दावण आहे. गोरे तसेच दाताला आलेले चार दात सहा दात असे देखील या जोड्या यांच्या दावणीला राहतात मित्रांनो. तर काय त्यांच्या किमतीत आणि कशा कशा प्रकारचे बैल जोडे त्या व्हिडिओमधून जाणून घेऊ मित्रांनो. हे सिंगल आहे का पलीकडे बरोबर?
कोणचं?
हे दाताला कसं आहे ते?
हो, ते सिंगल आहे, सिंगल. दाताला चार आहे.
चार झाला का? काय सांगायला याचे?
त्याचे बेचाळीस.
बेचाळीस. हे कशी?
ते चार दात आहे, ते दोन दात आहे.
चार दात दोन दात. ह्याचे काय म्हणाले?
त्याचे त्याचे सांगायला पंच्याहत्तर.
हां, पंच्याहत्तर. ही जोडी का?
ह्या जोडीचे ह्या जोडीचे एक सत्तर.
हां, एक सत्तर. दाती कशी आलेले का?
दात आहे सहा सहा आहे.
सहा सहा आहेत का? हे सिंगल आहे का मधला?
कोणचा?
हे लाल?
हे तांबडा?
हां, बरं बरं.
हो, हे सिंगलच आहे.
दाताला कसं आहे?
दाताला चार आहे.
हां, चार आहे का?
हो,
बरं. हे कसं आहे दाताला?
हे सहा.
हे सहा दात आहे का?
हो,
काय सांगायला याची?
ह्याची ब्याऐंशी.
ब्याऐंशी. आणि हे चार दातवाल्याचे?
हे चार दाताची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे कसे दाताला?
ते आले दाताला.
दाताला आलेत का? याचे काय म्हणाले?
ह्याची एकतीस.
एकतीस सांगायले का? आणि हे सिंगल आहे?
नाही नाही, हे जोड लावला.
हे जोड लावलं का?
हा, हे घरून आणला होता, ते आता इथं घेतला.
याची काय म्हणायला जोडीची? इथं घेतलाय का ते?
हो, दाताला आलेलीच.
जोडी कशी आहे दाताला आलेली का? हे काय म्हणाले याची?
त्याचे त्याचे एक पंधरा.
हां, एक पंधरा. हे कसे आहेत?
याचे याचे पंच्याऐंशी दोघांचे.
हां, दाताला झालेले.
दाताला झालेले.
हे कसे आहेत?
हा, याचे याचे प पासष्ट द्यायचे डायरेक्ट.
पासष्ट.
याचे पासष्ट.
बर.
तांबडे लाल.
दाताला
दाताला सहा आहे. ते आला हे नाही मार.
एक आला एक सहा दात आहे. आपला नाव नंबर बोल.
नाव बळीराम बालासाहेब कछवे, राहणार दैठणा.
Mobile number?
Mobile number सत्तर सहासष्ट सत्याहत्तर सहासष्ट झिरो सहा.
सत्तर सहासष्ट सत्याहत्तर सहासष्ट झिरो सहा. ठीक आहे. कधी घरी बैल आपल्या मिळतील?
घरी दहा बारा बैला असती, इथं बैला असती, फुल गॅरंटी सगळी.
ठीक.
बैलाच काय नाही.
तर बघा मित्रांनो, एक आकर्षक जोड आहे काळ्या भांड्या कलरमध्ये.
लांब आहे गणित लई.
एक आणली का जोडी मग?
हा, जोड आणलेली.
सहा सहा दात आहेत बघा मित्रांनो. काळ्या पांढऱ्या कलरमध्ये एक शिक्का जोड आहे. दीड लाख रुपये सांगायलेत मित्रांनो, बघू शकता. आरखेडचे व्यापारी इथं.
काय मधील वर काय मिळायचं
हा, काय फायनल?
देऊ नेत्याला काय
घ्यायचंच नव्हतं गावातलं रताळ्याने. ए भाऊजी, ए रमा भाऊजी, ए रमा भाऊजी.
तर बघून घ्या मित्रांनो, सहा सहा दाताला वासरं इथं. दीड लाख रुपये किंमत सांगायला इथं आरखेडचे आहेत मित्रांनो.
नाही, ओळखू जरी आलं तर ते काय आहे, त्याला औषध लावले ते आणखी आठवड्याला काहीच दिसणार नाही, ओळखू येत नाही त्याला, काहीच कळत नाही. फक्त ते आणि त्या जरा चार हजार आणि औषध लावले रात्री, रात्री लावले औषध.
हा, केलं काम ते.
तुम्हाला ओळखूच आहे ना हप्त्यामध्ये,
बारका ते सुटलाय.
हप्त्यात काहीच कळणार त्याला, काय आहे ते कळत नाही. तुम्हाला त्याला काहीच करायची गरज नाही. लय फक्त तुम्ही भाव दाखवते तुम्हाला माहिती एवढा भाव पटकन कोणाला गेला.
किती बैल आहे हलका भारी.
हा,
हा, तेच म्हणाले की मायला तर.
लय फरक पडला तुझा, लय फरक पडला.
हा? ओ शेठजी,
नाही पालन
काय म्हणाले मावा याचे?
दीड लाख म्हणलं.
दीड लाख म्हणाले का? एक आणलं का अजून?
हां, एक आणलं.
हा. आपला नाव नंबर मामा? नाव नंबर तुमचा?
आठ डबल झिरो शहात्तर चौतीस बत्तीस झिरो.
आठ डबल झिरो शहात्तर चौतीस ब बत्तीस झिरो. तर मित्रांनो बघू शकता, एकदम आकर्षक अ, देवणीमध्ये काळे भांडे इथं दीड सांगायलेत मित्रांनो. व्यवहारात आला काय कमी रमी होऊन. एकदम आकर्षक आहे, सहा सहा दात आहेत. व्यवहारात आलं नक्की कमी रमी होऊन. तर बघा मित्रांनो, हे एक जोड आहे, दुसरा एक मोठ्या मापाचा, असे मोठ्या मापाचे जोड थोडं इशे कोणीच लहान मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता. थोडा इशे कोणीच लहान मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता. दीड लाख. कुठले तो आहे?
विठ्ठलवाडीचे.
विठ्ठलवाडीचे.
दाती आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. बहुतेक दीड लाख सांगायले, बघून घ्या. दाती आलेले बाया, काय म्हणायला येईल?
दीड लाख.
दीड लाख. गाव कोणते?
विठ्ठलवाडी.
आपलं नाव नंबर काय?
आपलं नाव शेषराव लोखंडे.
Mobile number?
बहात्तर एकोणीस दहा पंचवीस झिरो सहा.
ठीक आहे. कामाचे पक्के सगळे?
पा- कामाचे पक्के.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. किमतीला दीड लाख सांगायले, दाताला नेटके आलेले आहेत. बर बर बर. हा, काय मार्के गिरके काय बाकी वाटायला? कुठली मामा आपली दावण?
हा इथलीच आहे जोडी.
कुठली दावण आहे? इथलीच आहे का? काय म्हणायला जोडीची?
जोडीची एक चाळीस.
एक चाळीस. कशी दाताला? दा आदत आहे का?
हा आदत आहे. हो.
अं, हे एकच आहे का, सिंगल आहे?
मग हे सिंगल आहे.
अं, याची काय म्हणाले?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायला. दाताला कसा आहे?
चार दात आहे.
चार दाताला. ही जोडी आहे, हिची काय म्हणाले?
हा, चार चार दात आहेत. एक पाच त्याचे.
एक पाच, चार चार दाताची. हे पाच बैल आहेत का आपले?
सहा आहे, सात आहे.
सात आहेत का? पलीकडले दोन आपलेच आहेत का? याची काय म्हणाले?
याची एक दहा.
दाताला कशी आलेले का?
एक सहा दात, एक आले.
एक सहा दात, एक आलंय. आपलं प्रॉपर गाव का?
नाही.
आपला नाव नंबर?
पंच्याण्णव बावन्न बेचाळीस बहात्तर अठ्ठ्याऐंशी.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, यांच्याशी सात बैल आहेत मित्रांनो. दाताला आदत, दोन दात, चार दात, सहा दात, दाताला आलेपर्यंतच्या जोड्या आहेत मित्रांनो. जरी कोणाला जर इच्छुक असतील घेण्यात तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, नक्की संपर्क करा.
किती आहे दोन्हीचे?
कुठले गोरे आहेत बाय?
एकतीस.
कुठले?
उमरा.
उमऱ्याचे आहेत का? दाताला आदत आहे का? एक लाख तीस हजार का?
वर चालेल हेडी.
बरं चालायले. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये इथं आदतमध्ये वासरे आहेत, कामाची गिमाची चाललेले आहेत मित्रांनो. एक लाख तीस हजार सांगायलेत किमतीला. व्यवहारात आल्यावर काय कमी रमी. झडप मोठ्या मापाचे वासरे आहेत मित्रांनो, बघू शकता. आकर्षक जोड आहे मित्रांनो, बघू शकता.
बोल की. बाजारामध्ये लागत नाही.
मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. किमतीला एक लाख तीस हजार सांगायलेत. व्यवहारात आल्यावर काय कमी रमी होईल. आकर्षक मोठ्या मापाचा जोड आहे. आपला नाव नंबर काय बाय?
लवकेश उगले, उमरा.
Mobile number?
सत्त्याण्णव सहासष्ट सतरा दहा तेरा.
कामाला लावलेले आहेत सगळे.
हो.
तुम्हाला लय राग यायला वा.
नाही रे वा.
<laughs> ह्याची काय सांगायले? लालची काय सांगायले?
लाल ते ते ह्याची आहेत, आपली नाही.
पाहुणे आपले कोणते कोणते?
इथून आहेत आपले.
ह्याला यावं, गोऱ्यापासून का? गोऱ्याची काय म्हणाले?
म्हणायला त्याचे सत्तर आहे.
सत्तर. दाताला कसं आहे?
दोनदा.
दोन दात. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे?
हे दोन गाय.
जोडी आहे.
हां, जोडी आहे.
दाताला कशी आहे?
चार सहा.
चार सहा. अलीकडे चार आणि हे सहा का? काय म्हणाले याची?
याचे एक दहा एक पंधरा म्हणायचे.
हां, द्यायची?
द्यायला द्यायचे. मी ना तुला काय सांगायची गरज आहे?
जोडीची काय आहे मामा आपल्या?
ह्या एक चाळीस.
हं? एक चाळीस. दाताला कशी आहेत?
दाताला आली नेमकी.
नेटके आले. आपले एवढेच आहेत.
हो. यालो यालो.